नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे अगदी पारंपरिक पद्धतीची, अजिबात साहित्य जास्त न लागणारी मटार गोबीची मिक्स भाजी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाच सहा हिरव्या मिरच्या, लसण, कोथिंबीर, अद्रक. ते मी मिक्सरला छान असं फिरून घेणार आहे. त्यानंतर आता आपल्याला लागणार आहे पाव किलो गोबी, पाव किलो मटारच्या शेंगाचे सोले आहेत. त्यानंतर आता मी कढईमध्ये तेल टाकून तापले की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की आपल्याला लसण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. ते छान अशी परतून घेतली, थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायची. त्यानंतर आपल्याला लगेचच हळद टाकायची आहे. हळद पण आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे गोबी. गोबी छान परतून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला घालायचे आहेत मटार. मटार पण असेच परतून घ्यायचे आहेत आपल्याला. ही जी भाजी आहे ती भाजी आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आपल्याला. त्यानंतर घालणार आहे मी चवीनुसार मीठ. मीठ जे आहे ते आपल्याला अगोदरच घालायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी नसल्यामुळे काय होईल, मिठामुळे भाजी मऊ पडेल. आणि मीठ टाकून आपल्याला थोडंसं आपल्याला घट्ट होण्यासाठी भाजी एक चमचा तीळ आणि कारळाचा मिक्स कूट आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे. आपल्याला ही भाजी जी आहे परतून घेऊन वाफून घ्यायची आहे. वाफ त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाही, तर वाफेचं जे पाणी होईल प्लेटाला लागेल तेच पाणीमध्ये टाकत राहायचं आहे. आणि अधूनमधून आपल्याला ही भाजी शिजली का नाही ते पाहण्यासाठी आपल्याला उघडून बघायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी दिसत आहे तर ते वाफेचं पाणी आहे, तर भाजी चिटकणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. मस्त ही भाजी टिफिनला किंवा आपल्या मुलांना डब्याला वगैरे द्यायला अगदी सोयीस्कर पडेल. आणि चव जर म्हणसाल तर ह्याची अतिशय उत्कृष्ट अशी चवीची ही भाजी रुचकर ब बनवून तयार होईल. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कमी साहित्यामध्ये घरगुती माझी भाजी जी आहे तयार झालेली आहे. तुम्ही आता एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.